केंद्रामध्ये सत्ता राज्यातल्या सत्तेत पक्ष मोठा भाऊ आहे त्यामुळे जिल्ह्यातही पक्षाचे संघटन मजबूत करायचं यासाठी येणाऱ्या ये ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सर्वच ठिकाणी स्वबळावरती लढवावी असा सूर भाजपचा आहे आणि त्याला बीडमध्येही भाजप स्वबळावर लढणार हे निश्चित मानलं जात आहे तशी फिल्डिंगही भाजपने लावली पंकजा मुंडे आणि सुरेश धज यांना मोठी जबाबदारी पक्षानं यावेळी निवडणुकीसाठी दिलेली पाहायला मिळते बीडमध्ये राष्ट्रवादीनं आधीच स्वबळाचा नारा दिल्यामुळे भाजपलाही स्वबळाशिवाय पर्यायी तर परळीतही पक्षाने स्वबळाचा पॅटर्न राबवावा असं पदाधिकाऱ्यांचं मत आहे मात्र यावरती पंकज मुंडे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागले पण जिल्ह्यात बीड सह परळी आंबेजोगाई माजलगाव थारूर व गेवराई नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातल्यात मंत्री पंकजा मुंडे यांना पक्षाने जिल्ह्यात निवडणूक प्रभारी तर आमदार सुरेश निवडणूक प्रमुख नेमले मागच्या वेळी थारूर गेवराई नगरपालिकेवरती भाजपची सत्ता होती तर बीड माजलगाव आणि परळी नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होत्या आंबेजोगाई त्यावेळी राजकिशोर मोदी यांनी आघाडीच्या माध्यमातून नगरपालिका जिंकली होती यावेळी आंबाजोगाई राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोदी विरोधात स्वतः नंदकिशोर मुंदडा रिंगणामध्ये उतरण्याचा निश्चित मानला जात आहे तर गेवराईमध्ये सत्ता पालटासाठी अमरसिंह पांडित आणि विजयसिंह पंडित यांनी राष्ट्रवादीकडून ताकद लावत संघटन उभारलं ला आहे मात्र भाजपनेही बदामराव पंडित आणि बाळराजे पवार यांची सांगड घातली येथून राष्ट्रवादीच्या शीतल दाभाडे यांच्या विरोधात भाजपकडून गीता पवार यांचं नाव अंतिम मानलं जात आहे माजलगाव व थारूर मध्येही भाजप तसे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुल्यबळ मानले जात आहे थारूर मध्ये डॉक्टर स्वरूप सिंह हजारी यांच्या जोडीला आता माधव निर्मळ आलेत मुद्दा आहे की परळी आणि बीड नगरपालिकेचा बीड मध्ये मागच्या काही वर्षात वरिष्ठ नेत्यांचीच भाजप पक्षवाढीसाठी फारसे प्रयत्न केले नाहीत अलीकडे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख तालुकाध्यक्ष अशोक लोढा देवीदास नागरगोजे या सगळ्या मंडळींनी पक्षाची घडी बसवण्याचा चांगला प्रयत्न चालवला आहे पण राष्ट्रवादी काँग्रेस भाजप ना स्वबळाचा नारा दिलाय त्यात बीड मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक जण मालक असल्यानं युतीची चर्चा करायची कोणासोबत हा मोठा पेच महायुतीतील रिपाई आणि इतर पक्षांसमोर आहे युती करण्यापेक्षा स्वबळावर लढून संघटन आणखी मजबूत करायचं करायचे असाही दुहेरी मतप्रवाह बीड मध्ये आहे परळीत मागच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे पालकमंत्री असताना ही निवडणुकीत भाजपचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता दरम्यान महायुतीमध्ये दोन्ही पक्ष एकत्र आणि मुंडे भावंडांमध्ये असलेल्या दिलजमाईमुळे परळीत युतीबाबत स्थानिक पातळीवरती चर्चा सुरू झाली तशी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठकही झाली त्यामुळे आता काय निर्णय होते एकत्र लढतात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस की बारावरती लढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे परंतु या सगळ्यांमध्ये धनंजय मुंडेंची कोंडी कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती झाल्याचं पाहायला मिळते कारण जरांगेबाबत दोघांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत दोन दिवसांपासून मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्या वादाच्या पार्श्वभूमीवरती परळीतील भाजपचे स्थानिक पदाधिकारी स्वतंत्र लढ्याच्या प्रयोगाबाबत चाचपणी करत असल्याची माहिती आहे